सर्वांना नमस्कार. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या नवीन आवृत्ती एकवीस पॉईंट आठमध्ये झालेल्या बदलांबाबतच्या भाग दोन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. यापूर्वीच्या भाग एकमध्ये आपण सर्वात महत्त्वाचा जो बदल झालेला होता एफ आर एस मॉड्यूल याबाबत सविस्तर माहिती जाणून घेतली. आजच्या या भाग दोन व्हिडिओमध्ये आपण उर्वरित दोन बदलांबाबत सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण आपल्या मुख्य विषयाकडे वळूया. आलेला आहे. तर आपण इथून डेली ट्रॅकिंग या मॉड्यूलमध्ये जाऊ. आता क्लिक केल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा हे इन्फॉर्मेशन तुमची जी आहे या ठिकाणी लोड होईल. तुम्ही तर बघत असाल की हे ढगासारखं चिन्ह ज्याला आपण क्लाउड म्हणतो ते या ठिकाणी डेली ट्रॅकिंग मॉड्यूलमध्ये आता नव्यानं जोडण्यात आलेलं आहे. याचा उपयोग असा आहे की जेव्हा केव्हा आपल्या मोबाईलमध्ये इंटरनेटची व्यवस्था नसते तेव्हा डेली ट्रॅकिंग मॉड्यूलमध्ये आपण ऑफलाईन पद्धतीनं सुद्धा काम करू शकतो. म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये इंटरनेट नसेल तरीसुद्धा आपण डेली ट्रॅकिंग या मॉड्यूलमध्ये तीन दिवसांपर्यंतची माहिती सेव्ह करून ठेवू शकतो आणि तिसऱ्या दिवशी मग आपल्याला इंटरनेटच्या माध्यमातून म्हणजे इंटरनेट जिथं असेल तिथं जाऊन ती माहिती सिंक करणं बंधनकारक असते, अन्यथा आपण सेव्ह केलेली माहिती मग डेटाबेसमध्ये पाठवली जात नाही किंवा मग ते माहिती आपली यशस्वीरित्या संपादित केली जात नाही. मग तिसऱ्या दिवशी आपल्याला इंटरनेटच्या संपर्कात येणं आवश्यक असतं. आता तुम्ही तीन दिवस जी माहिती या ठिकाणी सबमिट केलेली असेल ती सर्व या क्लाउड बटनामध्ये जमा केली जाते आणि जेव्हा मग तुम्ही इंटरनेट असेल त्या क्षेत्रामध्ये जाल तेव्हा तुम्हाला या क्लाउडमध्ये जाऊन आता जिथं झिरो दिसतंय तुम्हाला तिथं जेवढ्या तुम्ही ॲक्टिव्हिटी सेव्ह केलेल्या असतील तेवढा काउंट दिसेल, तेवढा नंबर त्या ठिकाणी दिसेल. म्हणजे एक दोन चार पाच दहा बारा पंधरा जे काय असेल तो नंबर त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल आणि त्याला क्लिक केल्यानंतर त्या कृती तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. आणि आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं हे एक स्टार्ट बटन दिसतं. आता आपल्याकडं सेव्ह करण्यासाठी एकही ॲक्टिव्हिटी पेंडिंग नाही आहे म्हणून इथं झिरो दिसतंय. तेव्हा तुम्हाला तुमच्या जेवढ्या ॲक्टिव्हिटी पेंडिंग असतील तेव्हा त्यांचा नंबर दिसेल आणि इथं खाली आता नो रेकॉर्ड फाउंड म्हणतंय, इथं तुम्हाला त्या ॲक्टिव्हिटीची म्हणजे केलेल्या कृतींची यादी दिसेल. जेव्हा तुम्ही या स्टार बट स्टार्ट बटनावरती क्लिक करणार तेव्हा तुमच्या ॲक्टिव्हिटी सिंक व्हायला लागतील आणि तुमच्या ॲक्टिव्हिटी सिंक झाल्यानंतर या ठिकाणून निघून जातील आणि अशा पद्धतीचं नो पेंडिंग रेकॉर्ड्स फाउंड हा मॅसेज तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर दिसेल. म्हणजे तुम्ही ज्या इंटरनेटची सुविधा नसताना केलेल्या कृती होत्या त्या यशस्वीरित्या डेटाबेसमध्ये किंवा सर्व्हरवरती पाठवण्यात आलेला आहे असं आपण गृहीत धरू शकतो. तर हा आपला दुसरा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तिसरा जो बदल आहे तो आहे लाभार्थ्यांची म्हणजे मुलांची उंची आता आपल्याला पूर्वीच्या उंचीपेक्षा कमी प्रविष्ट करता येणार नाही. याच्यासाठी आपण लाभार्थी यादीमध्ये जाऊया. कुठल्याही मुलांच्या यादीमध्ये आपण जाऊया आणि मुलांच्या नावासमोरील तीन डॉट या बटनाला क्लिक करून ग्रोथ मॉनिटरिंग या पर्यायामध्ये जाऊया. ग्रोथ मॉनिटरिंग या पर्यायामध्ये गेल्यानंतर तुम्हाला वरतीच आधी कुठल्या तारखेला या मुलाची वजन उंची घेतलेली आहे आणि उंची आणि वजन किती आहे हे या ठिकाणी पाहायला मिळेल. आता या मुलाची उंची पूर्वीची एकशे चार सेंटीमीटर होती, ते आपण आता इथं एकशे तीन सेंटीमीटर प्रविष्ट करून बघूया. वजन आपण वीसच किलो ठेवूया आणि खाली दिलेल्या प्रोसीड बटनावरती आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्हाला विचारलं जाईल की तुम्हाला खात्री आहे का की या मुलाची उंची जी आहे ते एकशे तीन सेंटीमीटर आणि वजन वीस सेंटीमीटर आहे. तर खात्री असेल तर सबमिट बटनाला क्लिक करा, अन्यथा कॅन्सल करून आपण पुन्हा याच्यामध्ये बदल करू शकतो. सबमिट केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आज बदल करता येणार नाही. जर कमी तुम्ही उंची टाकलेली असेल तर उद्या तुम्ही जास्त प्रविष्ट करून यामध्ये बदल करू शकता, परंतु कमी आपण करू शकणार नाही. आता आपण सबमिट करू. सबमिटला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघत असाल इथं लिहून आलेलं आहे की height enter can not be less than previous height, म्हणजे आपण जी उंची प्रविष्ट केलेली आहे ती पूर्वीच्या उंचीपेक्षा कमी असू शकत नाही, त्यामुळं ते आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करता येणार नाही. तर अशा पद्धतीने हे तीन महत्त्वपूर्ण बदल या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. आता चौथा आणि महत्त्वाची जी आपल्या पूर्वीच्या ॲप्लिकेशनमध्ये समस्या होती नवीन लाभार्थी नोंदणी करतानाची, ती आता आपण एकदा बघून घेऊया. त्यासाठी आपण होम पेजवरती जाऊ आणि इथं पहिलाच जो ॲक्शन सेंटरमध्ये पर्याय आहे रजिस्टर बेनिफिशियरी याच्यावरती क्लिक करू. कुठल्याही एका कॅटेगरीला, प्रेग्नंट वुमन या कॅटेगरीला आपण सिलेक्ट करू. सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्ही तुमच्यासमोर बघत असाल की हा फॉर्म ओपन झालेला आहे. पूर्वीच्या व्हर्जनमध्ये जेव्हा आपण क्लिक करत होतो तेव्हा इथं पांढरी स्क्रीन येत होती, म्हणजे हा फॉर्मच ओपन होत नसल्या कारणाने आपल्याला नवीन लाभार्थी नोंदणी करताना अडचण निर्माण झालेल्या होत्या. परंतु या व्हर्जनमध्ये आता ती अडचण पूर्णतः सोडवण्यात आलेली आहे. आता या फॉर्ममध्ये आपण आधारप्रमाणे माहिती भरून नवीन लाभार्थ्यांची नोंदणी करून घेऊ शकतो. तर निश्चितच तुम्हाला या व्हर्जनमध्ये जे बदल करण्यात आलेले आहेत त्या बदलांबद्दल इतंभूत इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तुम्ही या पद्धतीनं आता येणाऱ्या दिवसांमध्ये पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये काम कराल ही अपेक्षा आहे. धन्यवाद.